नमस्कार. काल रात्री तुम्ही एक पॉईंट दाखवला होता, मी दाखवलेला पॉईंट तुम्हाला दाखवतो. आता माझ्या पॉईंटच्या हिशोबाने ज्या म्हणजे मी जिथं पण पॉईंट काढलेले आहेत आज तागायत तिथं माझं रॉड उलटी केल्यावर जर क्रॉस होत असतील तर तिथं सेंटर पॉईंट असते, भले तो ड्राय लाईनचा असो किंवा भरलेल्या लाईनचा असो. तर हा दगड बघून घ्या, मी दाखवलेला दगड आहे. आणि तिकडं आता तुम्ही दाखवलेला सेंटर होता इथं कुठंतरी, हा स्पॉट आहे, हा स्पॉट आहे तो. तर मी तुम्हाला दाखवतो आता इथं रॉड क्रॉस होते का तुम्हीच बघा. इथं रॉड अजिबात क्रॉस होत नाहीत, परंतु आता बघा, हा ही एक लाईन आहे ड्राय, ही एक लाईन आहे ड्राय, आणि ह्या पॉइंटला ही तिसरी लाईन आहे ड्राय. तर ही लाईन आहे ही, ही त्या बोरची तुटलेली लाईन आहे, तर ही लाईन यामध्ये क्रॉस होतच नाही. तर हा तीन लाईनचा क्रॉस आहे, एक दोन आणि तीन, हा तीन लाईनचा क्रॉस आहे. आणि तुम्ही काढलेला तुम्ही काढलेला सेंटर हा इथं कुठंतरी येतोय, तर हा सेंटर तुमचा इथे येतोय, जो एक लाईनवरचा सेंटर आहे. आणि हा पॉइंट पूर्णपणे ड्राय लाईनवरचा पॉइंट आहे. आता काही मित्रांनी याला दे दीड ते पावणे दोन इंच पाणी सांगितलं, तुम्ही सांगितलेला सेंटर इथं आहे. तर हा जर सेंटर पकडला तर हा एक लाईनवरचा सेंटर आहे. हा तीन लाईनमध्ये फक्त एक लाईनवरचा सेंटर येतोय आणि ती पण लाईन पूर्णपणे ड्राय आहे. ही बघ, ही हा पोर्शन दाखव. आता बघा तुमच्या म्हणण्याप्रमाणे, आणि सिप दाखवतो तुम्ही जे म्हणला. आता सीपीव्हीसी रॉड इथं हलतो का पहा, हा अर्धा इंचाचा सीपीव्हीसी रॉड आहे, अर्धा इंची सीपीव्हीसी रॉड इथं काही हलत नाही. आणि तुम्ही दाखवलेल्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे हलत नाही किंवा मी दाखवलेल्या ठिकाणीही हा कुठल्या प्रकारे हलत नाही. याचं कारण इथं सगळ्या ड्राय लाईनी आहेत.
ही लाईन आहे परंतु ड्राय. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल म्हणून फक्त मी सांगण्याचा प्रयत्न करतो की ऑनलाईन पॉईंट द्या, तुमचं मत मांडा, परंतु त्याच्यावर ठामपणे सांगणं हे शक्य नसतं. मी पॉईंट मुद्दामून दाखवला, अभ्यास असतो की पाहू की किती पानाडी योग्य पद्धतीने उत्तर देतात, पण अशा चुका होतात म्हणूनच माझा या गोष्टीला थोडासा विरोध आहे, कारण जे प्रत्यक्ष प्लॉटवर कळतं ते ऑनलाईन कळणं अवघड असतं. धन्यवाद.